पंतप्रधान भेटीबद्दल आकाश कोसळल्यासारखा गजब का होतोय? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला सवाल आणि दिले मनमोहन सिंग काळातील दाखले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी जाऊन श्री गणरायाची पूजा केली. याबद्दल त्यांच्यावर विरोधकाकडून टीकेची झोड उठवली जात आहे. अशावेळी पंतप्रधानांच्या बाजूने बचावासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानात उतरले आहेत. फडणवीस यांनी विरोधकांना आकाश फाटल्यासारखा इतका गजब माजवण्याचे कारण काय, असा प्रश्न उपस्थित केला असून यापूर्वी पंतप्रधान असलेल्या मनमोहन सिंग यांच्या इफ्तार पार्टीत तात्कालीन सरन्यायाधीश सहभागी झाले होते, याचे पुराव्यासह ट्विट केले आहे, जे ट्विट सध्या चर्चेत आहे. आपल्या ट्विटमध्ये फडणवीस म्हणतात, देशभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सर्वत्र श्रद्धेने व पूर्ण भक्तिभावाने गणेशाची पूजा केली जात आहे. काल गौरी गणपतीचे महालक्ष्मी पूजनही झाले. यावेळी भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी पंतप्रधानांनी श्री गणेशाची आरती आणि देवी महालक्ष्मीची पूजाही केली. सरन्यायाधीश हे महाराष्ट्राचे आहेत. दिल्लीत दरवर्षी गणेशाची मूर्ती महाराष्ट्रीयन व्यक्तीकडून पूजेसाठी आणली जाते. पण अचानक जणू आभाळच कोसळल्याप्रमाणे एक इकोसिस्टीम सक्रिय झाली आहे. पण दोन घटनांमध्ये फरक एवढाच की पूर्वीचे पंतप्रधान त्यांच्या निवासस्थानी इफ्तार पार्ट्यांचे आयोजन करायचे आणि नंतर सरन्यायाधीशही त्यात हजेरी लावायचे. पण गणेशजी आणि महालक्ष्मीजींच्या पूजेबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बाबतीत एवढा राडा का? हिंदुत्वाला विरोध करताना आता गणपती आणि आई गौरी महालक्ष्मीला विरोध करण्याकडे मंडळी का झुकली आहेत? प्रश्न गहन आहे. हा महाराष्ट्रीयन सणांचा, महाराष्ट्र धर्माचा, मराठी संस्कृतीचा, गौरी गणेश भक्तीचा आणि श्रद्धेचा अपमान नाही का?